सुटला 56 सुटला. एक माणसातनं पलीकडे बाहेर गेला. बघा कोण राहिले का. आणि इकडे 7 जण लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय, कोण बाजी मारणार. सुंदर अशी लढत झाली दोघात काठाकीर.
गट क्रमांक 56चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावली गाडी सेवागिरी मेडिकल विजय सेवागिरी बसन विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी डॅनीची गाडी पळाली. गाडी सेमीसाठी पात्र. 3 गाड्या एका मालकाच्या या मैदानामध्ये गट पास झालेत आणि तिन्ही गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. तीनच गाड्या आणल्या होत्या. वळवा 57 वळवायचा. डॅनीवर कोण होतं? आपल्या ह्याचा लाल्या नाही, हे बिनजोडचा लाल्या.